नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल, आवक आहे तेहतीस हजार सहा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूरमध्ये. तर कमीत कमी दर सोलापूरमध्ये पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय, तर सर्वसाधारण सत्तावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज मिळाला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर ही सोलापूरमध्ये चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.